नमस्कार मंडळी, आज मुक्ताई घेऊन आले तुमच्यासाठी खास भेंडीच्या भाजीची रेसिपी. बनवायला एकदम सोपी असणारी आणि अजिबात चिकट न होणारी ही भेंडीची भाजी. चला तर मग बघूया कशी करायची ते. त्यासाठी भेंडी आधी स्वच्छ धुवायची आणि तिला एका कपड्याने पुसून घ्यायची आणि मग काय लगेच गोल गोल आकारात कट करून घ्यायचं आणि तव्यावरती भाजायचं. आणि हीच तर आपल्या रेसिपीची सिक्रेट टिप्स आहे, ज्यामुळं आपली भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. आता लगेच एका कढईत थोडंसं तेल ओतायचं आणि त्यामध्ये जिरी मोहरी लसणाची फोडणी देऊन घ्यायची. वरून ही भाजलेली भेंडी आणि हिरव्या मिरचीची पेस्ट पण टाकून घ्यायची. छान असं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं. आता सगळ्यात शेवटी ओबडधोबड कुटलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं. झाली तर मग गरमागरम भाकरी सोबत, चपाती सोबत किंवा पुरी सोबत खायला भन्नाट अशी लागणारी ही भेंडीची भाजी तयार. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.